नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतीय राज्यघटनेवर काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून कोणास ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना ओळखले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. जी मसुदा समितीने संविधान तयार केलं त्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. कायदेविषयक ज्ञान, दूरदृष्टी आणि सामाजिक न्यायाची भूमिका यामुळे त्यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात. त्यांनी समाजातील दुर्बल घटकांना हक्क मिळवून देण्यासाठी विशेष तरतुदी केल्या, म्हणून त्यांचं जे योगदान आहे ते अद्वितीय आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. प्रश्न दुसरा बघूया. संविधान सभेचे पहिले तात्पुरते अध्यक्ष कोण होते? याचं उत्तर आहे ऑप्शन ए, डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा हे संविधान सभेचे पहिले तात्पुरते अध्यक्ष होते. 9 डिसेंबर 1946ला संविधान सभेची पहिली बैठक झाली. त्यावेळी सर्वात ज्येष्ठ सदस्य असल्याकारणाने सिन्हा यांची तात्पुरते अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. पहिली बैठक ही दिल्ली येथे झाली होती संविधान सभेची. इथे लक्षात ठेवा की ते संविधान सभेचे तात्पुरते अध्यक्ष होते बरं का. तिसरा प्रश्न आहे, संविधान सभेचे पहिले कायमस्वरूपी अध्यक्ष कोण होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी, संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. 11 डिसेंबर 1946ला यांची कायमस्वरूपी अध्यक्षपदी म्हणून निवड झाली होती. ते केवळ संविधान सभेचे अध्यक्षच नाही तर भारताचे पहिले राष्ट्रपतीसुद्धा झाले होते आणि सलग 2 वेळेस त्यांनी भारताचं राष्ट्रपतीपद भूषवलेलं आहे. इथं ऑप्शन, बाकीचे ऑप्शन बघून घ्या. ऑप्शन ए आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. चौथा प्रश्न पाहूया आता, भारतीय राज्यघटनेची अंमलबजावणी कोणत्या दिवशी झाली? तर याचं उत्तर आहे 26 जानेवारी 1949ला भारतीय संविधानाची अंमलबजावणी झाली. काय झालं की भारताने संविधान कधी स्वीकारलं? 26 नोव्हेंबर 1949ला, पण अंमलबजावणी ही 26 जानेवारी 1950ला झाली. कारण 26 जानेवारी हा दिवस काँग्रेसने पूर्ण स्वराज्य दिन म्हणून पाळला होता 1930मध्ये. त्यामुळे संविधानाची अंमलबजावणी ही 26 जानेवारी 1950ला केली.
पाचवा प्रश्न पाहूया आपण आता. भारतीय राज्यघटनेत संसदीय शासन पद्धतीची प्रेरणा कोणत्या देशाकडून घेतली? तर संसदीय शासन पद्धतीची प्रेरणा भारताने ही इंग्लंड या देशाकडून घेतली आहे. संसदीय शासन पद्धतीमध्ये लोकसभेला सर्वोच्च स्थान असते. पंतप्रधान हे सरकारचे प्रमुख तर राष्ट्रपती हे घटनात्मक प्रमुख असतात. सरकार लोकांच्या जबाबदारीखाली काम करते. हे आहे संसदीय. सहावा प्रश्न बघूया. 73वी व 74वी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, 73वी 74वी घटना दुरुस्ती ही पंचायत राज व नगरपालिकाशी संबंधित आहे. 73वी घटना दुरुस्ती जी आहे ती ग्रामपंचायतीशी संबंधित आहे, तर 74वी घटना दुरुस्ती जी आहे ही नगरपालिका व महानगरपालिकाशी संबंधित आहे. सातवा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, जो बऱ्याच परीक्षेत विचारला गेलेला आहे आतापर्यंत, की सध्या भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत हक्काचा समावेश आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, भारतीय राज्यघटनेत सध्या 6 मूलभूत हक्कांचा समावेश आहे. ते 6 मूलभूत हक्क हे सुरुवातीला 7 होते, परंतु 1978ला 44वी घटना दुरुस्ती झाली, त्यामध्ये मालमत्तेचा हक्क हा काढून टाकण्यात आला आणि आता सध्या 6 आहे. ते 6 मूलभूत हक्क कोणकोणते? समानतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क, धर्मस्वातंत्र्याचा हक्क आणि सहावा आहे घटनात्मक उपायांचा हक्क. आठवा प्रश्न बघूया. भारतीय राज्यघटनेचे वर्णन संघराज्य पण एकात्मकतेकडे झुकणारे असे कोणी केले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन बी, के.सी. व्हेर यांनी हे वर्णन केलेलं आहे. लॉर्ड माउंटबॅटन हे स्वतंत्र भारताचे पहिले ब्रिटिश, पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष आणि संविधानाचे शिल्पकार. ठीक आहे. नवव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत आपत्कालीन तरतुदी कोणत्या कलमांतर्गत आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन ए, आपत्कालीन तरतुदी या 352 ते 360मध्ये आहे. आपत्कालीन म्हणजेच आणीबाणी. आणीबाणी हा संविधानाच्या भाग 18मध्ये आहे. त्याच्यामध्ये जे महत्त्वपूर्ण कलमा जे आहेत त्यात 352 एक आहे राष्ट्रीय आणीबाणी, 356 एक आहे तिला राष्ट्रपती राजवट म्हणतात, आणि 360 जी आहे ती आर्थिक आणीबाणी आहे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, कलम 352 ते 360मध्ये आपत्कालीन तरतुदीचा उल्लेख आहे. दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे, भारतीय प्रजासत्ताकाचे पहिले राष्ट्रपती कोण? त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते आणि डॉक्टर राधाकृष्णन हे पहिले उपराष्ट्रपती होते. तर अशा प्रकारे आपण आज पॉलिटीचे 10 प्रश्न बघितले. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.